ही बातमी आहे सर्वसामान्यांशी संबंधित, आरोग्याशी संबंधित. महाराष्ट्रामध्ये स्वाईन फ्लूचा धोका आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. हवामानातल्या बदलांमुळे स्वाईन फ्लूचे रुग्ण झपाट्यानं वाढताना दिसतात. गेल्या 24 तासामध्ये नाशिकमधून आकडेवारी पुढे येते. नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये स्वाईन फ्लूमुळे तिघांचा बळी घेतलाय. 24 तासातली आकडेवारी आहे, तिघांचा बळी घेतलाय. वर्षाच्या सुरुवातीपासून नाशिकमध्ये एकूण 25 जण स्वाईन फ्लूनं मृत्युमुखी पडलेले आहेत. राज्यभरात एकूण 55 जणांचा स्वाईन फ्लूमुळे बळी गेलाय. तिकडे सांगलीत देखील गेल्या 1.5 महिन्यात 7 जण स्वाईन फ्लूमुळे दगावलेले आहेत. राज्यभरातून अशा प्रकारची आकडेवारी पुढे येते. निश्चितच सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाशिकमध्ये केवळ 24 तासामध्ये 3 जणांचा स्वाईन फ्लूमुळे बळी गेलेला आहे आणि वर्षाच्या सुरुवातीपासून नाशिकमधली जर आकडेवारी पाहिली तर 25 जणांचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झालेला आहे. राज्यभरात एकूण 55 जणांचा स्वाईन फ्लूनं बळी गेलाय. तर आपण एकदा ही आकडेवारी पाहूया, काय नेमकी आकडेवारी आहे. नाशिकमध्ये 25 जणांचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडमध्ये 19, पुण्यामध्ये 3, साताऱ्यामध्ये 4 तर सांगलीमध्ये 4 जणांचा स्वाईन फ्लूनं मृत्यू झालाय. स्वाईन फ्लूचं राज्यभरात कशा प्रकारे थैमान आहे या मृत्यूच्या आकडेवारीवरून आपण पाहतोय. आणि नाशिकमधल्या स्थितीबाबत आणखी जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्या बरोबर आहेत. योगेश, स्वाईन फ्लूची ही आकडेवारी पाहतोय आपण, दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि नाशिकमधली आकडेवारी जास्त भयावह आहे. 24 तासात 3 जणांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झालाय. काय नेमकी नाशिकमधली परिस्थिती आहे आणि या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नेमके काय उपाययोजना केलेल्या आहेत?
वातावरणात जे बदल होत आहेत त्यामुळे हा सगळा स्वाईन फ्लूचा प्रकोप जो आहे तो वाढताना दिसतोय. स्वाईन फ्लूसोबत डेंग्यूही या ठिकाणी वाढलेला आहे, मात्र त्याच्याने सुदैवाने मृत्यू त्याच्यामुळे नाही आहेत, पण स्वाईन फ्लू मात्र ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात मूळ धरलेला आहे. जर आपण बघितलं सिन्नर, निफाड, बागलाण आणि मालेगाव या परिसरामध्ये मृत्यूंचं प्रमाण दररोज दररोज एक मृत्यू आपल्याला आकडा जो आहे तो समोर येतोय. आणि त्याचबरोबर नाशिक जिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्णांची संख्या या ठिकाणी आहे. सर्वाधिक रुग्ण जे दगावलेले आहेत ते नाशिक शहराच्या नाशिक महापालिका क्षेत्रामध्ये दगावलेत. जवळजवळ 20 जे आहे ते नाशिक महापालिका क्षेत्रातच या ठिकाणी गेलेले आहेत. मात्र ग्रामीण भागातल्या वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा हा प्रकोप वाढल्यामुळे आता गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. उपसंचालक, संचालक, आरोग्य संचालकांनी सुद्धा या ठिकाणी गेल्या आठवड्यात बैठका घेतल्या आहेत. मात्र असं असताना सुद्धा नियंत्रण होत नसल्यामुळे आरोग्य जी यंत्रणा आहे ती सुद्धा हतबल आहे आणि दिवसेंदिवस हा प्रकोप वाढतानाच या ठिकाणी दिसतोय.
ठीक आहे योगेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि नाशिकमधले अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. योगेश खरे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर नाशिकमधली ही स्थिती सांगत होते.